कुठल्याही शुभ कार्याच्या प्रसंगी किंवा एखाद्या नवीन कामाला सुरुवात करायची असल्यावर प्रत्येक घरामध्ये गोड शिरा हा केला जातो. अगदीच काही गोड खावं वाटलं तरीसुद्धा झटपट तयार होणारा रव्याचा शिरा अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारा असा आहे. आजच्या रेसिपी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अचूक प्रमाणामध्ये अगदी कापसासारखा मऊसूत शिरा कसा करायचा याची रेसिपी दाखवणार आहे. सर्वात आधी शिरा करण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. रवा हा खूप बारीक देखील नाही आणि जाड देखील नाही, मध्यम आकाराचा रवा घेतलेला आहे. आता मंद आचेवरती आपल्याला तुपावरती रवा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेत असताना त्याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. रवा चांगला भाजल्यानंतर तो थोडासा फुलतो, त्याच्यामुळे आपला रवा चांगला भाजला गेला आहे हे समजते. अशा प्रकारे रवा हा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी थोडे काजू बदामाचे तुकडे आणि एक पिकलेल्या केळीचे काप टाकून घेणार आहे व ते देखील पुन्हा 4-5 मिनिटं रव्यासोबत भाजून घेणार आहे. पिकलेल्या केळीचे काप टाकणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका किंवा जर टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता सर्व पदार्थांना एकत्र करून आपल्याला पुन्हा ते 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. 1 कप रव्याला साधारणतः मी इथे अर्धी वाटी तूप वापरलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जास्त तूप देखील टाकू शकता, पण हे प्रमाण अगदी अचूक आहे. सर्व पदार्थ भाजून झाल्यानंतर आता यामध्ये मी सर्वात शेवटी 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. तुम्ही याऐवजी ओल्या खोबऱ्याचा किस देखील टाकू शकता. अर्धा एक मिनिट आपल्याला आता हे सर्व पुन्हा एकत्र परतून घ्यायचं आहे. 2 वाटी रव्याला साधारणतः 2.5 वाटी पाणी लागणार आहे. मी एका साईडला 2.5 वाटी पाणी हे गरम करायला ठेवलं होतं. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. सावकाश आपल्याला यामध्ये पाणी हे ओतून घ्यायचं आहे, कारण की पाणी टाकताना ते अंगावरती उडू शकतं. अशा प्रकारे हळूहळू आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे व ह्यामध्ये अर्धा कप साखर, थोडी वेलची पूड टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर इथे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. जर तुम्हाला गोड आवडत असल्यास तुम्ही पाऊण वाटी साखर देखील घेऊ शकता.
जर शिरा करताना पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी वाटलं तर ह्यामध्ये तुम्ही पुन्हा गरम पाणी करून टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास ह्यामध्ये थोडंसं केसराचं दूध देखील टाकू शकता किंवा अगदीच पाण्याऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता. आता ह्यामध्ये मी वरतून थोडासा अर्धा एक चमचा तूप टाकून घेणार आहे व ह्याला 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून वाफ देणार आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण उघडून बघायचं आहे व त्याला थोडेसे आता हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवून याची चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेली आहे. आपला मऊसूत लुसलुशीत रव्याचा शिरा हा तयार झालेला आहे. सर्व करताना गरमागरम गोड शिरा हा सर्व करा. वरती मी गार्निशिंगसाठी थोडेसे काजू आणि बदाम टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडेसे केळ्याचे काप देखील टाकू शकता. झटपट तयार होणारा रव्याचा शिरा हा तयार आहे. माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.